आता अबाउट the oily food, जसं की आपल्या खाण्यामध्ये शक्यतो महाराष्ट्रीयन म्हणा किंवा इंडियन म्हणा म्हटलं तर समोसा, कचोरी, भजी, वडा हे आयटम्स मॅक्सिमम टाइम खाल्ले जातात आणि इव्हिनिंग टाइमला खाल्ले जातात. ठीक आहे. तर ते खाणं योग्य आहे का? किंवा योग्य म्हणण्यापेक्षा असं आहे की आपल्या प्रत्येकाला वाटतं की बाबा चेंज म्हणजे खावंसं वाटतं, टेस्टी असतं तर. तर once in a while that is okay. आणि मी आधी पण डायटिक्स मध्ये मी रूल सांगितलेला होता की ते बाहेरचं खाण्यापेक्षा, जसे की आपण कुठे फिरायला गेलोय आणि तिथे समजा आपल्याला भूक लागली आणि तिथे पर्यायच नाही, तिथं सापडलं म्हणजे आपल्याला मिळालं, तिथं घेऊन आपण खाल्लं, that is okay. पण जेव्हा आपण आपल्याच एरियामध्ये लोकॅलिटीमध्ये आणून खातो गरम गरम म्हणजे असं, that is wrong. का? कारण तिथे तेल कोणतं वापरले, oil to be use that is not cold pressed or म्हणजे गुड वन, तर ते असणार आहे रिफाईंड ऑइल, सगळ्यात पहिली चूक असणार आहे. आणि सेकंड रूल, सेकंड थिंग काय आहे की बॅचेसमध्ये तळलेलं असणार आहे. बॅचेसमध्ये जेव्हा तळलं जातं तेव्हा काय कार्सिनोजन्स, जे ब्लॅक ब्लॅक हे असतं पार्टिकल्स, तर लाईक कार्सिनोजन्स. फ्राईड का खाऊ खाऊ नये? हा, तर काय होतं की तेलाचं जेव्हा हाय टेम्परेचरला तळलं जातं आणि ते तळलेलं आपण जेव्हा खातो तेव्हा ऑक्सिडेशन होतं, तर तो धोका मोठा आहे. त्यामुळे तुम्हाला खायचंच आहे ना तर घरात फ्राय करून वन्स इन अ मंथ तुम्ही तुम्हाला तुमची जी इच्छा असते, एक समोसा, दोन समोसे, काही प्रॉब्लेम नाहीये.